चौदा वर्षावरील भाकड बैलाला कापण्याची व मांस विकण्याची परवानगी देण्यात यावी व गोवंश कायद्यात तशी दुरुस्ती करण्यात यावी अशा मागणीच्या आशयाचे निवेदन अमरावती जिल्हा जमियतुल कुरेशी संघटनेने जिल्हाधिकाऱ्यांना सादर केले. दिनांक चार मार्च दोन हजार पंधरा पासून महाराष्ट्रात गोवंश कायदा शासनाने लागू करण्यात आला आहे. त्यामुळे लाखो कुरेशी व इतर समाजाचे लोक बेरोजगार झाले आहेत व त्यांच्यावर उपासमारीची वेळ आली आहे. हा काळा कायदा गरीब जनतेला उपासमारी करणारा असून आम्ही या काळ्या कायद्याचा तीव्र निषेध करतो असे सुद्धा निवेदनात म्हटले आहे. मागील दहा दिवसांपासून अमरावती जिल्ह्यातील मांस विक्री व खरेदी बंद करण्यात आली आहे. त्यामुळे संपूर्ण कुरेशी समाजावर उपासमारीची वेळ आली आहे. शासनाकडे जनावरांना वाचविण्यासाठी कोणताही ॲक्शन प्लॅन तयार नाही व शासनाने शेतकऱ्यांना कोणतेही अनुदान दिलेले नाही. अशात कुरेशी व इतर समाजाचे लोक मोठ्या प्रमाणावर बेरोजगार झाल्याने त्यांना बेरोजगार भत्ता देऊन त्यांचे पुनर्वसन करण्यात यावे अशी मागणी करण्यात आली. चौदा वर्षावरील भाकड बैल शेतीच्या कामी न येणाऱ्या बैलाला कापण्याची व मांस विक्रीची परवानगी देण्यात यावी. गोवंश कायद्यामुळे कुरेशी समाजातील बेरोजगार मुलांना बेरोजगारी भत्ता दर महिन्याला पाच हजार रुपये देण्यात यावा. काळा गोवंश कायदा रद्द करण्यात यावा अशी मागणी सुद्धा निवेदनातून करण्यात आली. यावेळी शेकडो नागरिक उपस्थित होते.
मोहम्मद आगस कुरैशी, अमरावती शहर अध्यक्ष. हमने आज कलेक्टर साहब को, एसपी साहब को, कमिश्नर साहब को और पूरे थानेदारों को हमारा जो दुख था वो जाहिर किया है. दो हज़ार पंद्रह में चार मार्च दो हज़ार पंद्रह को जो कायदा लागू हुआ है गौवंश का, इसमें हमने सरकार से मांग की है कि ये इस, इसमें तरद्दुद किया जाए, भाकड़ बैल जो है इस यादी से बाहर किया जाए. हमारी ये मांग सरकार से है और सरकार ने हमारे बारे में सोचना चाहिए. और अभी जो हमारे पर हालात आए हैं, ये स्वयं घोषित संगठना जो है वो हमारे लोगों को बेतहाशा रोड पर त्रास दे रही है, मार रही है, उनसे पैसे छीन रही है और उनको उनका जो माल लूट कर लेके चले जा रही है. और उसके बाद अगर उनसे नहीं जम रहा तो पुलिस प्रशासन को बुला के उनके हाथों हमारा माल जो है वो गौरक्षण में भेज देते हैं. और गौरक्षण से अगर हम छुड़ा भी लेते हैं ये माल तो ये लोग स्टे ला लेते हैं. ये अन्याय हो रहा है हमारे साथ. हम चाहते हैं कि सरकार हमारे साथ न्याय करे और हम बचते हमारा जब तक ये आंदोलन चलते रहेंगे इंशाअल्लाह.